फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत बुद्धांपासून ज्या सर्व महापुरुषांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा आणि आपलं जगणं समृद्ध करण्यासाठी धडपडण्याचा जो मार्ग दाखवला आणि सातत्याने आपल्याला विचार करण्याचा जो विवेक बुद्धी दिली, त्या सर्व महापुरुषांना, महामातांना माझे त्रिवार अभिवंदन. आणि ह्या सगळ्या ज्या धर्म धर्मानी घालून दिलेल्या चौकटीत राहून त्या चौकटीच्या बंधनांना आपलं मानून, म्हणजे जी गुलामीची मानसिकता आहे ती गुलामीची मानसिकता नाही असं समजून जे सगळं कर्म कर्मकांड करत असलेल्या आपल्यातल्याच माता भगिनी असतील, पुरुष असतील, आणि ही जी व्यवस्था लावून या व्यवस्थेला एक पर्याय म्हणून टीका करणारे सगळेच आहेत. टीका करणं खूप सोपं आहे, त्याच्यावर पर्याय देणंही खूप अवघड आहे. आणि आपण हा जो कार्यक्रम इथे लावलाय, नव नवमाता नवराष्ट्रमाता सन्मान उत्सव, हा खरंच अभिनंदनीय आहे. आणि मला खूप छान वाटते की बाबासाहेबांनी आणि बाबासाहेबांचे इथे पाऊल इथे लागलेले आहेत आणि तिथं मी उभं राहून आज आपल्यासमोर बोलतीये. असं या याची संधी मला आपण उपलब्ध करून दिली याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचेच आभार मानते. आणि आपण असेच कार्यक्रम, म्हणजे पुण्यात एक वाक्य आहे की आमची शाखा कुठेही नाही, असं न होता या आपल्या शाखा सगळीकडे सर्व दूर पसराव्यात असं मी आपल्याला अभिनंदन आणि शुभेच्छा देते. मला इथे एक प्रश्न विचार असं वाटतंय, आता वक्ते आहेत आपले, आपल्या त्या विषयांवर बोलणारच आहेत, फक्त मी इथं जाता तर थोडं थोडं बोलते. स्वयंपाक करणे हे कुणाकुणाला आवडतं? स्वयंपाक करणे हा विषय कोणाकोणाला आवडतो? आपल्यातले हात किती वरती आहेत ते माझे मिस्टर आहेत तिकडे बसलेले.
दाखव, फोटो दाखव ना. यांचे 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 फोटो घ्या सगळ्यांचे.
ज्यांच्या हात वरती आहेत खरंच कृपया सगळ्यांचे फोटो घ्या.
दादाने हात वर नाही केला. दादाने हात वर नाही
नाही नाही बरं का, मला आवडतं पण येत नाही.
बोल.
हे खूप छान उत्तर आहे की मला आवडतं पण मला येत नाही. ही खूप छान पळवाट आहे. मला खायला पण आवडतं पण मला येत नाही, हे माझं आवडतं वाक्य आहे.
आम्हाला येतं पण आवडत नाही.
हे त्याहून जास्त वाक्य चांगलं आहे.
आणि आम्हाला फक्त बायको गावाला गेल्यावर आवडते.
हे चवीप्रमाणेचं वाक्य आहे.
तर मला हे म्हणायचंय की स्वयंपाक करणे किंवा घरात राहून जे काम करायचं आहे हे लिखित स्वरूपात कुठेही नाही, कुठल्याही धर्मग्रंथात नाही. हे आपल्यावर व्यवस्थेने लादलेलं काम आहे आणि प्रामुख्याने स्त्रिया यामध्ये गुंडाळलेल्या आहेत. सर्व सण, सर्व उत्सव हे फक्त स्त्रियांनी वेगवेगळे चवीचे चविष्ट पदार्थ करून देण्यासाठीच त्यांनी त्यात गुंतून राहावं यासाठी केलेली ही व्यवस्था आहे. बर, आता जसा जसा समाज पुढे होत चाललाय, पुढे शिकत चालला आहे, त्या त्यावेळी त्या त्या जगण्याचे, त्या त्या व्यवस्थेसोबत येणारे प्रश्न हे वेगवेगळे आहेत. जेव्हा मी एक स्त्री म्हणून विचार करते त्यावेळेस मी असा विचार करते की मी जर आई म्हणून एखादी भूमिका स्वीकारली असेल तर ती मी त्या भूमिकेतून येणाऱ्या सर्व जबाबदाऱ्या मी पार पाडल्या पाहिजे. जर मी पत्नी म्हणून एखादी भूमिका पार पाडत असेल किंवा मी ती स्वीकारली असेल तर त्या भूमिकेतून येणाऱ्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पार पाडल्या पाहिजेत. बरं, ह्यातून आणखी लग्न कशासाठी आणि का करायचा हा आम्हाला कोर्टात पडलेला, म्हणजे कोर्टात काम करत असताना पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. मी प्रत्येकाला विचारते की तुम्ही लग्न का आणि कशासाठी केलं? प्रत्येकाचं उत्तर असतं की मी माझ्या आईसाठी लग्न केलं, मी माझ्या वडिलांसाठी लग्न केलं, माझ्या घरात माझे बहीण भाऊ आहेत त्यांना सांभाळण्यासाठी मी लग्न केलं. कुणी एक जण असा म्हणत नाही की मी लग्न स्वतःसाठी केलं. एकाने तरी म्हणावं की लग्न मी माझ्यासाठी केलं. मी माझ्यावर असलेल्या जबाबदाऱ्या, माझ्यासोबत मला मदतीला येणाऱ्या व्यक्तीला ती तेवढीच परिपक्व आहे आणि ती मला तेवढी मदतगार वाटते म्हणून मी तिच्याशी लग्न करतो, असा म्हणणारा एकही व्यक्ती मला आजपर्यंत मिळाला नाही. जेव्हा आपले स्वभाव, आपले संस्कार हे वेगवेगळे असतात, आपल्या जडणघडणीच्या वेगवेगळ्या भूमिका असतात, त्यामुळे मी जेव्हा इतिहासात पाहते त्यावेळेस मला फक्त एकच जोडपं दिसतं, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले, ज्यांनी एकमेकांच्या प्रगतीसाठी एकमेकांना, सावित्रीबाईंना काही येत नव्हतं, काहीही येत नव्हतं. अक्षर वाचणं म्हणजे ती अक्षरं साप होऊन तुमच्या नवऱ्याला मारून टाकतात, त्याला डसतात, ही त्या काळची धर्माने घालून दिलेली भीती होती. ती भीती असताना सुद्धा सावित्रीबाई शिकल्या. त्यांना किती टोचण्या असतील हो? आता आपण घरातून बाहेर पडतो तरी आपल्या घरातून कधीतरी तुम्ही चंद्रावर जा, तुम्ही चंद्रावर जा, चंद्र काय मंगळावर जा, पण तेवढ्या घरातल्या चार पोळ्या करून जा, थोडासा चहा करून जा, असं म्हणणारी आपली व्यवस्था आहे. तेव्हा तेव्हा सावित्रीबाईंना त्या काळात हे सगळं काहीही नव्हतं, ही सगळी पार्श्वभूमी नव्हती. त्या काळात त्या सगळ्या व्यवस्थेला, तथाकथित सगळ्या बंधनांना पार झुगारून त्या पुढे आल्या. आणि इथे मी जे बोलते ते बोलण्याचं धाडस सुद्धा मला देणाऱ्या सावित्रीबाई फुले आहेत. आणि त्या पुढे जाऊन हे जे त्यांनी केलं, आणि स्त्रीला स्त्री म्हणून स्त्री दुसरी स्त्री कधीही समजून घेत नाही, हे तितकंच सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव असे व्यक्ती होते ज्यांनी स्त्रीला स्त्री म्हणून आणि माणूस म्हणून समजून घेतलं.
आणि बाबासाहेबांविषयी सरांनी जसं सांगितलं की कायद्यामध्ये काय काय सगळं करून ठेवलंय बाबासाहेबांनी, स्त्रियांना सगळे अधिकार दिले, जन्म, लग्न, शिक्षण, त्यानंतर मृत्यू, विवाह, हे सगळे हे टप्पे आहेत आपल्या जगण्यातले. आणि ह्या टप्प्यांमध्ये आपण जेव्हा एकमेकांसोबत जगत असतो, एक समाज म्हणून आपण विचार करतो, एक व्यक्ती म्हणून आपण जेव्हा विचार करतो, त्यावेळेस ही विवाह संस्था आणि कुटुंब संस्था जपली पाहिजे, जगली पाहिजे, हा पण विचार आपण केला पाहिजे. जेव्हा आपण स्त्री म्हणून हा विचार करतो त्यावेळेस सपोज मी घरात आहे आणि घरामध्ये गॅसचे भाव वाढले, भाजी वाढली आहे, भाजीची किमती वाढल्या आणि बाहेर वीज पडतीये, पण माझं इन्कम तेवढं वाढलेलं नाहीये ना, माझं इन्कम तर तेवढंच राहिलंय. तर ह्या विचारण्याऐवजी आम्ही कोर्टात जातो, एकमेकांविषयी भांडत बसतो. हा त्याच्यावर पर्याय नाही. पर्याय आहे बाबासाहेबांनी आणि आपल्या पुरोगामी चळवळींनी आपल्याला जो विवेक दिला आहे त्या विवेकाचा आपण वापर आपल्या एकमेकांमध्ये भांडण्यासाठी न करता या व्यवस्थेला जाब विचारण्यासाठी आणि त्यांना पर्याय देण्यासाठी करावा.